संशयाना ठाण मनासी विश्राम, सावळा विठूची असे सुखधाम. Pandharpur मंदिरातील गाभाऱ्यात आषाढी यात्रेपूर्वी मेघडंबरी बसवल्या जाणार असून या मेघडंबरीला चांदी लावण्याचं काम सुरू आहे. जवळपास 220 किलो वजनाची कलाकुसर केलेली चांदी या मेघडंबरी वापरण्यात आली. चांदी लावल्यानंतर या मेघडंबरीला जोडले जाणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये ही मेघडंबरी विठुराय आणि रुक्मिणी मातेच्या गाभाऱ्यात बसवली जाईल.
हे साधारण पूर्ण मेघडंबरी हे 225 किलो शुद्ध चांदी ते 49ची चांदी वापर करून आम्ही हे काम सुरुवात केली होती. एक 30 दिवसाची कालावधी आम्हाला भेटली होती कामासाठी. आणि हे जे काम आहे हे आम्ही एवढं एक 6 गेज शीटमध्ये हा काम करतो आहे, जेणेकरून हा जो चांदीचं काम आहे हे म्हणजे भविष्यात 400-500 वर्ष याला काही झीज झाली नाही पाहिजे. त्या हिशोबाने हे सगळं चांदीचे पत्रे, जाड पत्रे आणि चांगली शुद्ध क्वालिटीची चांदी घेऊन हे काम आम्ही करतोय. आणि हे 4 तारखेला ही मेघडंबरी आम्ही आतमध्ये पांडुरंग आणि रुक्मिणी देवीजीला हे आतमध्ये बसवणार आहे.
Zee 24 Taas.